महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
या बातमीचे प्रायोजक आहेत सूर्या ट्रॅक्टर्स, शेतकऱ्यांचा खरा साथीदार फक्त पॉवर ट्रॅक सूर्या ट्रॅक्टर्स. कळवण आणि कनाशी येथील सूर्या ट्रॅक्टर्स शोरूमला आजच भेट द्या.
एक धाव देशासाठी! लासलगावमध्ये रन फॉर युनिटी उपक्रमात नागरिकांचा उत्स्फूर्त सहभाग. देशाच्या एकतेचा आणि अखंडतेचा संदेश देणाऱ्या रन फॉर युनिटी या उपक्रमाने आज लासलगाव शहरात उत्साहाचं वादळ निर्माण केलं. पोलीस अधीक्षक कार्यालय नाशिक ग्रामीण यांच्या मार्गदर्शनाखाली लासलगाव पोलीस ठाण्याच्या वतीने या धाव उपक्रमाचं भव्य आयोजन करण्यात आलं. या उपक्रमाचं प्रभावी नेतृत्व सहाय्यक पोलीस निरीक्षक भास्कर शिंदे यांनी केलं, तर कार्यक्रमास माजी आमदार कल्याणराव पाटील, जयदत्त होडकर, डी के जगताप, वकील उत्तम कदम, डॉक्टर सुजित गुंजाळ, डॉक्टर श्रीकांत आवारे, डॉक्टर विलास कांगणे, शरद भडांगे, ज्ञानेश्वर शिरसाट, सुधीर मोरे तसेच मोठ्या प्रमाणात नागरिक, सर्व पोलीस पाटील व कर्म पत्रकार बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. एक धाव उपक्रमाचं उद्दिष्ट देशात बंधुता, एकता आणि अखंडतेचा संदेश देणं. सकाळच्या प्रसन्न वातावरणात देशभक्तीचा उत्साह ओसंडून वाहताना दिसला. कार्यक्रमाला पोलीस अधीक्षक श्री बाळासाहेब पाटील यांचे विशेष मार्गदर्शन लाभले. रन फॉर युनिटीच्या माध्यमातून नागरिकांनी सरदार वल्लभभाई पटेल यांच्या आदर्शाला सलाम करत एक भारत श्रेष्ठ भारत या घोषणांनी परिसर दुमदुमून टाकला. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी निफाड तालुका प्रतिनिधी राजेश भडांगे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.